पालघर जिल्ह्यात हळवे भातपीक बहरले. सध्या पालघर जिल्ह्यात गारवा पाऊस सरीच्या स्वरूपात बरसत असल्याने भात काचरात आवश्यक तितकाच पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे भात पिकाला चांगले फुटवे आले आहेत. हळवी भातपिके पोटरीत आली असून लोंब्या तयार होताना दिसत आहेत. गेल्या हंगामापेक्षा यंदा यंदा जिल्ह्यात सरासरीपेक्षा यंदा जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त प्रमाणात भात लागवड झाली आहे. आता पीक चांगलेच बहरत असल्याने बळीराजाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. यंदा खरीप हंगामात पावसाने उशिरा सुरुवात केली. त्यानंतर मधल्या काळात पावसाने उसंत घेतल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांसमोर दुबार भात बियाणे पेरणीचे संकट आले होते. मात्र पावसाच्या दमदार पुनरागमनामुळे उशिरा का होईना भातबियाणे पेरणीची कामे पूर्ण झाली. लावणीच्या अंतिम टप्प्यात पुन्हा मुसळधार पावसाने सुरुवात केल्याने रोपे कुजण्याचे संकट घोंघावत होते. त्यानंतर पावसाने माघार घेतल्याने ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भात लावण्याची कामे पूर्ण झाली.